Constipation चा खूप त्रास होतो, काही औषध लागू पडेल का? हो, लागू पडेल 100%. तुम्ही एरंडेल तेल घेऊन पहा. आपलं सगळ्यात जास्त चालणारं प्रॉडक्ट आहे ते म्हणजे एरंडेल तेल. इतकं लोकांना ते आवडतंय, म्हणजे माझ्या कल्पनेच्या बाहेर आहे. त्याचा जो रोजच्या ऑर्डर्स आहेत त्या अगदी आमच्या अपेक्षेच्या बाहेर आहेत. शेकडो पेशंट्स रोज एरंडेल तेलाची ऑर्डर देतात. म्हणजे मला हे जाणवतं, मी आत्ता जसं बाहेरगावचे आणि वेगवेगळ्या व्हरायटीजचे पेशंट बघायला लागले तेव्हा मला जाणवायला लागले की 100 पैकी जवळजवळ 80 लोकांना पोट साफ न होण्याची तक्रार आहेच. कोणालाही विचारा तुम्ही, कारण अर्थात सध्याची लाईफस्टाईल आहे, आपलं बैठं काम आहे आणि खाण्यापिण्याच्या सवयी आहेत, या सगळ्यामुळे ॲक्च्युली कॉन्स्टिपेशन होते. त्याच्यामुळे एरंडेल तेल इतकं लोकांना आवडतंय, इतकी त्याची गरज वाटते आणि खूप जण फीडबॅक देतात की आम्ही 8 दिवसातनं घेतलं, 15 दिवसातनं घेतलं, इतकं भारी वाटतं. म्हणजे मध्ये तर मला एका फीडबॅक दिला पेशंटनी की 80 वर्षाचे त्यांचे वडील आहेत, त्यांना दिलं, त्यांना इतका क्रॉनिक कॉन्स्टिपेशनचा त्रास होता तो सुद्धा कमी झाला. तर तुम्ही एरंडेल तेल, त्रिफळा तुमच्या प्रकृतीनुसार घेऊ शकता. आपलं पाचक चूर्ण आहे, त्यांनी पण गॅसेस, ब्लोटिंग कमी होतं, तर ते पण घेऊ शकता.